उपस्थिती दाखवायची, आपला देखील यथोचित सन्मान करण्यात येईल. तसेच भगत साहेब, भगत साहेबांचा देखील आपण यथोचित सन्मान करतोय. चला, वेळ वाचवणं गरजेचं आहे. दोन ओव्हरची मॅच आहे, एकच एंड असेल याची नोंद करून घ्या. आणि यानंतर अरमान यांचा देखील यथोचित सन्मान आपण करणार आहोत. अरमान यांचं यथोचित सन्मान आपण करणार आहोत. सुभाष दादांच्या शुभ हस्ते आपण यथोचित शुभ सन्मान करतोय अरमान भाई यांचं, जे जबरदस्त व्यक्तिमत्व आहेत, जबरदस्त व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची ओळख आहे असे अरमान भाई, आणि त्यांचा देखील आपण यथोचित सन्मान करणार आहोत. दोन ओव्हरची मॅच आहे, एकाच एंडनी असतील, त्यामुळे धावा बनवणं थोडंसं डिफिकल्ट ज्यावेळेस एक एंड असतो. मात्र यावेळेस बॉल हवेमध्ये असेल, down the ball fielder catch साठी आलेत, मात्र बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर आलेला दमदार ए वन क्वालिटीचा सिक्सर. सात धावा धावफलकावरती. यावेळेस देखील ऑन साईडला टर्न केलाय, मिड विकेटमध्ये फिल्डर असतील, मैदानावरती आलेली सिंगल. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, मिसफील्ड पाहायला मिळतीये, प्रेशर टाकला गेला होता आणि तिसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का, नकार दिलाय. अतिघाई संकटात नाही, लालच बुरी बला. मैदानावरती आपण पाहू शकतो दोन धावा कंप्लीट होत असताना पाहायला मिळतील. धावसंख्या नऊ. रोशन दादा भगत साहेबांना विनंती असेल, दादा प्लीज आपण मुख्य अतिथी मंचावरती आपलं सहर्ष स्वागत. रोशनजी भगत साहेबांना विनंती असेल, आता आपण मुख्य अतिथी मंचावरती आपलं सहर्ष स्वागत आहे. जबरदस्त अशी क्रीडा स्पर्धा आपल्या सर्वांना पाहायला मिळतीये. अभिमानाची, स्वाभिमानाची, कर्तृत्वाची, नेतृत्वाची, समस्त बदलापूरकरांना अभिमान वाटावा अशी भव्य दिव्य स्पर्धा यावेळेस स्ट्रोक अफलातून पाहायला मिळते. बॉल बाउंड्री लाईनच्या बाहेर, सिक्सर.
सोळा पाहायला मिळेल. Sixteen on the board. षटक क्रमांक मैदानावरती पहिलं समाप्त होईल. धावसंख्या सोळा. जय इलेव्हन चामटोली संघ सध्याच्या घडीला फार चांगल्या टचमध्ये पाहायला मिळतोय. सकाळच्या सत्रामध्ये देखील फार चांगल्या टचमध्ये हा संघ होता. सहा बॉल आठ धावा डिफेंड देखील झाल्या होत्या. असा संघ इन ॲक्शनमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. सिक्स बॉल एट रन्स. ज्यावेळेस गरज होती त्यावेळेस सर्वांना वाटलं होतं की कदाचित आपल्याला पाहायला मिळेल दुसरा संघ विजय होत असताना, मात्र चामटोली संघाने विजय प्रस्थापित केलं. आता मैदानावरती गोलंदाज पुन्हा एकदा तयार पाहायला मिळतील. अरमान भाई यांच्याकडून सुवर्ण संधी, विकेट हॅट्रिकसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक. यावेळेस बॉल निघून चालला बाउंड्री लाईनच्या बाहेर. अगदी फाईन लेग बायशा हा चौकार.
वाट काढत असताना आमच्यापर्यंत माहिती पोहोचवली की खऱ्या अर्थानं एखाद्या स्पर्धेमध्ये ज्यावेळेस तो प्रसंग घडतोय, म्युझिक देखील तितकीच महत्त्वाची, एंटरटेनमेंट देखील होणे तितकंच गरजेचं आहे. असे डीजे विशाल त्यांचं आपण विशेष कौतुक करणार आहोत. यावेळेस बॉल हवेमध्ये असेल, कॅच होईल कंप्लीट, फलंदाज झालेत बाद. दोन षटकांच्या अखेरीस धावफलक चोवीस, ट्वेंटी फोर ट्वेंटी फाय, पंचवीस धावांचं असेल लक्ष कुळगाव बी प्लस संघासमोर. मात्र हा माझा शेवटचा टर्न होता, मला इथे संधी दिली त्याबद्दल मी राहुलजी भोईर सर असतील, त्या समवेत जगदीशजी पाटील सर असतील यांचा मी विशेष आभार व्यक्त करतो. त्या समवेत आमची साथ ज्यांनी दिली असे आमचे सर्वांचे लाडके प्रसाद सर यांचा देखील मी विशेष आभार व्यक्त करणार आहोत. तसेच तसेच आमचे लाडके ऑफिशियल गुणलेखक आदरणीय अजयजी काटवले सर यांचा देखील आम्ही विशेष आभार व्यक्त करणार आहोत. फार चांगले गुणलेखक आहेत. आमची om sai M T C लाईव्हची समस्त टीम, रोशनजी फराड सर जे सी ई ओ आहेत, आमचे अत्यंत जवळचे मित्र, त्यांचं देखील मी विशेष असा आभार व्यक्त करणार आहोत. त्या समवेत आमचे नीरजजी फराड आणि साहिलजी फराड यांचा विशेष आभार असेल. आमचे साळवी सर आणि शिंदे सर यांचं देखील मी विशेष आभार व्यक्त करणार आहोत. तसेच समस्त आयोजन कमिटीचे देखील विशेष आभार व्यक्त करणार आहोत. खऱ्या अर्थानं ही स्पर्धा अप्रतिम आपल्याला पाहायला मिळते. आमचे लाडके स्वर्गीय प्रकाशदादा पंडे साहेब यांच्या स्मृतीला अभिवादन देणारी, श्रद्धांजली देणारी आणि आदरांजली देणारी क्रीडा स्पर्धा पाहायला मिळाली. स्वर्गीय प्रकाशदादा पंडे स्मृती चषक वीस सव्वीस विजयासाठी Kulgaon B plus twenty five, पंचवीस धावांचं लक्ष आहे. बारा बॉल पंचवीस धावा चेस केल्या जातील की डिफेंड, हे ऐकण्यासाठी मी तुर्तास थांबतोय. तुम्ही थांबू नका, तुम्ही ऐकत राहा, तुम्ही पाहत राहा. स्वर्गीय प्रकाशदादा पंडे स्मृती चषक वीस सव्वीस हे देखणं दैदिप्यमान आणि रुबाबदार पर्व, जिथे बारा बॉल विजयासाठी पंचवीस धावांची आवश्यकता कुळगाव बी प्लस संघाला.
Thank you thank you so much. या ठिकाणी नक्कीच आज दिवसभरात आम्हाला भरपूर चांगली साथ मिळाली. आमचे साथी समालोचक खरं तर प्रसन्न चव्हाण, व्हॉइस ऑफ वरब, त्यांचा आपण नक्कीच व्यासपीठावरती मान सन्मान करूयात. या ठिकाणी आम्ही विनंती करू आमचे चला विश्वास दादा पंडे दादांना विनंती असेल आपल्या शुभ हस्ते आपण प्रसन्न चव्हाण सरांचा आपण मान सन्मान करायचा आहे. खरं तर त्यांनी आज भरपूर चांगली साथ आपल्याला दिली आहे आणि त्यांचा आपण करतोय या आयोजनाच्या माध्यमातून त्यांचा विशेष मान सन्मान. भरपूर चांगली कामगिरी आणि भरपूर चांगला आवाज आणि भरपूर चांगली शब्दफेकी आपल्याला पाहायला मिळाली आणि प्रसन्न चव्हाण सरांचा आपण करतोय इथे मान सन्मान.
या ठिकाणी मान सन्मान केला जात केलं जात आहे, परंतु मैदानाच्या आतमध्ये सध्या तरी पहिल्याच बॉलवरती थोडीशी दुखापत नक्कीच पाहायला मिळते. या ठिकाणी मान सन्मान केला जात आहे. अभिनंदन प्रसन्न चव्हाण सर, आपला पुन्हा एकदा आम्ही आभार व्यक्त करतो. Thank you so much. भरपूर चांगली साथ तुमच्या आम्हाला या स्पर्धेत मिळाली, तुमचा आम्ही पुन्हा एकदा मनापासून आभार व्यक्त करतोय. Thank you so much. आणि आपला पुन्हा एकदा आम्ही या स्पर्धेच्या माध्यमातून आभार व्यक्त करतोय. जाऊयात मॅचच्या दिशेने. हॅलो हॅलो, चला मॅच आपण करूया सुरुवात. यस, मॅच ऑन. पहिल्याच बॉलमध्ये थोडीशी दुखापत त्या ठिकाणी अरमानला राहिली आहे. पहिलाच बॉल डॉट आलाय. खरं तर पंचवीस धावा संख्येचे टार्गेट आहे, ते टार्गेट चेस करायचं आहे. फटका चांगला आहे, गॅपमध्ये बॉलला ढकललाय. डीप खेळाडू, भरपूर चांगला प्रयत्न, भरपूर चांगले प्रयत्न या ठिकाणी पाहायला मिळाले. चला तिथे आयोजन कमिटीचे सर्व सदस्य आहेत या ठिकाणी, यस सेफ आहे या ठिकाणी सांगतायत. म्हणजे या बॉलवरती दोन धावा नक्कीच एकवटल्या जात आहेत. भरपूर चांगली ही स्पर्धा, भव्य दिव्य असे आयोजन आपल्याला पाहायला मिळतंय. चला खेळाडू कक्षातून कुळगाव बी प्लस विनंती असेल, कोणत्याही प्रकारचा आपण आवाज करू नका, विनंती असेल अरबाज. ऑन साईडला फटका खिचलाय, फटका दमदार, गॅप मध्ये बॉल ढकललाय, आउटफील्ड फास्ट, बॉल जाईल सरळ एका टप्प्यावरती, लॉंग ऑन बाउंड्रीच्या बाहेर, धावा मिळतील चार. Thank you thank you so much D J. भरपूर चांगली साथ आज डीजे विशालची राहिली गेली आहे आणि त्यांच्या समवेत अगदी भारत धुळे देखील आहे, त्यांचाही मनपूर्वक आभार व्यक्त करूयात. लगातार तीन बॉल तीन चौकारांसाठी कॅश प्राइज आहे. ऑन साइडला पुन्हा एकदा बॉलला पाठवलाय, what shot, अगदी स्ट्रेट हिट या ठिकाणी केलं जात आहे. मैदानाच्या आतमध्ये अरबाज ए फायर ऑन, त्याच्या बॅट मधून बिग हिट षटकार.
संघाला पाहिजे होती ती सुरुवात निर्माण करून दिली. अर्थातच मागील तीन बॉल वरती जवळजवळ बारा धावा जमा केल्यात. पुन्हा एकदा ऑनसाइडला खेचलाय, फटका फसलाय, नो मॅन्स लँड मध्ये बॉल चाललाय. स्वतः गोलंदाज इथे चेंडूपर्यंत पोहोचणार आणि तदनंतर कॅच कॅरी केली जाते. इथे मोठा धक्का लागतोय टीम कुलगाव ब्लिपर्स संघाला. फलंदाज Arbaaz back to the pavilion. चेंडू सामना जिंकण्यासाठी अजूनही नऊ धावसंख्येची गरज. सहा चेंडू आणि नऊ धावसंख्येची गरज. पहा उद्या पहिलाच सामना तुम्हाला पाहायला मिळेल तो म्हणजेच कानोर बॉईज विरुद्ध भाईजान स्टार इलेव्हन बदलापूर गाव. पहा नऊचा टायमिंग दिलेला आहे तुम्हाला, त्या वेळेवरती येणं फार महत्वाचं राहील. व त्यानंतर दुसरा सामना ओमकंडेश्वर भोज विरुद्ध एरंजाड या दोन्ही संघाला विनंती असेल जो तुम्हाला वेळ दिला त्या वेळेवरती यायचा आहे. व त्यानंतर ध्रुव इलेव्हन कासगाव विरुद्ध गावदेवी खरवई याही टीमला विनंती असेल आपण लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. तदनंतर जय हनुमान जोबेली आणि राज क्रीडा मंडळ गावदेवी कुलगाव याही टीमला विनंती असेल आपण दिलेल्या वेळात इथे हजर व्हायचं आहे. मॅच ऑन, शेवटचे सहा चेंडू आणि सहा बॉल मध्ये नऊ धावा बनवायच्या आहेत. पहिलाच बॉल फुलटॉस होता, अगदी दिशा दिली होती परंतु फायनल क्षेत्रात भरपूर चांगली फिल्डिंग. यस या ठिकाणी पंचांचा इशारा लेग बाईच्या माध्यमातून इथे एक धाव नक्कीच एकवटली जाते. सध्या तरी पंचवीस धावा संख्येचा पाठलाग करत असताना टीम कुलगाव बी प्लस संघ अगदी आता पूर्णपणे आपण पाहू शकाल मैदानावरती थोडा थोडा अंधार देखील सुरू झालाय. म्हणजे येणारे पाच बॉल आणि आठ धावा संख्येची गरज. प्रयत्न सुरू आहेत दोन्ही संघांचे, जिद्द चिकाटी मेहनत सध्या सर्व काही पाहायला मिळत आहे. मॅच is on, पाच बॉल आठ ची गरज. ऑन साइडला फटका चांगला आहे, डीपमध्ये खेळाडू आहेत परंतु मैदानाची साथ मिळते टीम कुलगाव बी प्लस संघाला आणि हा देखील बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे, धावा मिळतील चार.
आताचा हा चेंडू अगदी समोर, यस, जोरदार अपील, घाणमेट वेस्ट, पंचांचा फिंगर अप. आता इथे विकेटचा पतन, अर्थातच अरमानला जावं लागेल खेळाडू कक्षात, फलंदाज बाद. स्वर्गीय प्रकाश दादा पंडे स्मृती चषक दोन हजार सव्वीस हे पर्व खरं तर प्रकाश दादा पंडे यांच्या खरं तर आठवणींना उजाला देणारी ही स्पर्धा आपण पाहत आहेत. संपूर्ण बेनशिलकरांचं हे आयोजन, दमदार आयोजन. येणारे तीन बॉल, चारची गरज. ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न इथे देखील आपण पाहू शकता. सध्या तरी हा चेंडू यष्टांच्या मागे आणि आता इथे देखील सध्या तरी विकेट मिळू शकते. यस, डेफिनेटली विकेट मिळाले. आता हा सामना येऊन पोहोचलाय. येणारे दोन बॉल आणि चार धावा संख्येची गरज. सामना होता कुठे, आला कुठे. डीजे ठोक. सामना जिंकणार, परंतु तदनंतर केलाय पलटवार, कमबॅक झालाय. इथे आपण पाहू शकाल बॉल ऑन साईडला पाठवलाय, तिथे खेळाडू पोहोचेल का? नाहीये. यस, या ठिकाणी आणखीन एक विकेटचा पतन.
तीन धावसंख्येची गरज. सामना जिंकणार कोण? कोणता संघ फाईव्ह स्टार फाईव्ह मध्ये जाणार? ऑन साइडला उडवलाय, फटका इथे फसलाय, इथे कॅच देखील ड्रॉप झालेले आहे आणि आता इथून यास विकेटचा पतन आणि सामना जिंकला टीम जय इलेव्हन चामटोली संघाला. डीजे.